हाय फ्रेंड्स, इंडियन्स मम अनन्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी चालले होते माझ्या माहेरी चिंचवडला आणि इथं म्हणजे घरातनं निघताना आम्ही का नाश्ता वगैरे केला नव्हता, म्हणून म्हटले तर नाश्ता करावं. आणि नाश्त्याला सांगितलं तर उडीद वडे आणि पोहे सांगितले दोन प्लेट. आणि हा माझा आरव आणि अनन्या माझी मम्मीकडंच होती. मग आम्ही तिला तिकडनं घ्यायचं होतं आम्हाला आणि आम्हाला जायचं होतं देहूला. देहू आळंदी करायची होती. मग ती गेली होती मम्मीबरोबर. मग देहू आळंदी करायची म्हणून आता आम्ही नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर आम्ही इथं बाहेर आलो आहे. हा माझं पोरगं म्हणते मला गाडी चालवायचं आहे आणि मी गाडी चालवतो म्हणायला लागला आहे. मग मी म्हटलं नको चालवू, शांत बस. आणि हे जोशी वडेवाल्यापाशी आम्ही नाश्ता केला होता. आणि हे हे रस्ता म्हणजे इकडं चिंचवडला जाण्याचा आहे आणि इकडून एक साईडने गेलं की फुरसुंगी फुरसुंगी लागती, विश्रांतवाडी विश्रांतवाडी फुरसुंगी नाही विश्रांतवाडी लागती, सॉरी. आणि आता आम्ही चाललो होतो. मग गाडी रनिंगवर होती, मग म्हटलं व्हिडिओ बनवून घ्यावं. थोडीच मजा मस्ती केली आम्ही आणि गेलो आम्ही. आणि आता हे बघा तुम्ही, हा रस्ता आहे चिंचवडला जाण्याचा. एरोडा एरोडापासून एरोडा हां आत्ता आम्ही सध्या एरोड्यात होतो, एरोड्यापासून चाललो होतो. आणि इथं मंदिर होतं. आणि आता तुम्हाला पालखी वगैरे सगळं बघायला भेटेल. आणि आम्ही चाललो होतो देहूला. देहू देहूला गेलो आणि तुम्हाला आळंदीत पालखी बघायला भेटेल. आळंदीत का आम्हाला जाता आलं नाही, कारण की पालखीमुळं रस्ता अख्खा बंद केला होता, त्याच्यामुळं खूप गर्दी होती हे वगैरे नाही का सगळं. मग तुम्ही आता इथून हे आता इथं आम्ही हे बघा, ही लोकं इकडची पालखीची लोकं आली. आणि माऊलींच्या दर्शनासाठी तुको संत तुकाराम महाराज यायला लागले होते आळंदीला भेटीला माऊलीच्या. आणि हे चालले होते ते हे देहून चालले होते आळंदीला. म्हणजे आता ही पालखी येईल, तुकाराम तुकाराम महाराजांची पालखी आहे ही. आणि ही पालखी चाललेली आहे आळंदीला चाललेली आहे, म्हणजे माऊलीच्या भेटीला परत. आणि आता इथे इतकं खूप गर्दी आहे सगळंच. बघा हे कसे लोक चालत वगैरे जातात. खूप छान वाटतं आणि खूप भारी वाटतं. आता ह्याच्या पुढचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि कसा आहे काय आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला please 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 subscribe करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. Please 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 please.
तिकडं.
हा
जय विठ्ठल.
काय करायला का?
इथं विठ्ठल आहे ते बघ. मग ते विठ्ठल कुठे घेऊन चालत ग?
चालू तर नाही.
कुठं कुठं घेऊन चालत?
अहो, आली बापा. काय पडायला?
चला.
बाय पालखी. दीदी दिसलीच नाही. Bye bye.
दीदी व्हिडिओ बघते.
मग कुठे घेऊन चालले का पालखी आता?
आळंदी आळंदी.
आता कुठं आलं? किती पालखी आहेत. व्हिडिओ बनत राहा, बनत राहा.
चालले का भेटायला? अरे पाय पड. आणि हे आहे देहूची देव आळंदीतली इंद्रायणी नदी. इथं आम्ही गेलो होतो आणि छोटे काही थोडंसं व्हिडिओ वगैरे बनवले. आणि हे असं तुम्हाला पाणी दाखवत आहे, किती छान आहे बघा ना. आणि लोक आंघोळ वगैरे करायला लागल्यात.
व्हिडिओ कोण बनेल?
आणि हे मंदिरातलं आहे, मंदिरात दर्शन वगैरे घेतलं आम्ही. आणि इथं इथं गर्दी आहे. श्री श्री संत तुकाराम महाराज ह्यांचं ह्यांचं ग अभंग लिहिलेला आहे त्यांनी. आणि हा मुशी मुशीचा रस्ता आहे. आणि इथं ती तुम्हाला मी जी पालखी दाखवली होती ती पालखी आता इथून जाणार आहे आळंदीला. आणि ही जे सी पीनं वर अडकवलेलं आहे, कारण की तुकाराम महाराजांच्या पालखीचे स्वागत करण्यासाठी. आणि खूप गर्दी आहे आणि इतकी भयानक गर्दी आहे, अख्खा रस्ता प्रचंड बंद केलेला आहे. आणि तुम्ही बघतच असाल की किती गर्दी आहे आणि काय आहे. तुम्ही बघा आता सगळे. आता येणार आहे पालखी, आता इतक्यात येईलच पालखी आता आहे महाराजांची. तुम्ही बघून घ्या आणि दर्शन करून घ्या आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.
वरती कोण घेतलंय? ऋषी बी आली आहे. सोड खाली.
खाली सोडू.